पिंपळनेरच्या पावनभूमीवर सद्गुरू श्री खंडोजी महाराज यात्रोत्सव व नाम सप्ताह आणि गणेश उत्सवाच्या या चैतन्यमय सोहळ्यात येणाऱ्या प्रत्येक भाविकांचे आम्ही स्वागत करतो. भक्तीच्या महासागरात आपण सर्वांनी मिळून डुंबून जावे आणि हा आनंद द्विगुणित करावा. या उत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रवीणदादा चौरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष.
माझ्या धुळे जिल्ह्यातील मायबाप जनतेला मी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. सर्व गणेश मंडळांना व गणेश भक्तांना मी प्रवीण बापू चौरे, धुळे जिल्हा अध्यक्षच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने मी शुभेच्छा देतो. तसेच पिंपळ येथे संपन्न होत असलेल्या एकशे सत्त्याण्णव्या खंडोजी महाराजांच्या यात्रा उत्सवाच्या देखील शुभेच्छा देतो. तसेच पिंपळनेर येथे होणाऱ्या आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धेच्या देखील मी शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.